नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा 16वा भाग बघणार आहोत. हो सर, तिने हे सगळं काही एकटीनेच केलं. ती म्हणत होती की तुम्हाला काही नाही होऊ देणार. शीतल तुमच्या जवळच बसून राहिली होती, अभिजित म्हणाला. मल्हार खूप खुश झाला आणि गालातल्या गालात हसू लागला. अभिजित आणि जय त्याच्याकडेच बघू लागले. अरे मल्हार, काय झालं तुला? जयने विचारलं. पण सर, चहा घेतल्यानंतर काय झालं तुम्हाला? शीतल आणि तुम्ही एकदम शांत का होता? अभिजितने मल्हारला विचारलं. मल्हार, अरे अभिजित काही म्हणतोय, तू काही गडबड तर केली नाहीस ना? जयने विचारलं. मी माझं प्रेम व्यक्त केलं, मल्हार म्हणाला. काय? आश्चर्यचकित होत जयने मग ती काय म्हणाली म्हणून विचारलं. शीतल नाही म्हणाली, मल्हार म्हणाला. काय? पण असं कसं होऊ शकतं? तिचं तर तुमच्यावर प्रेम आहे सर, अभिजित म्हणाला. काय? हे तुला शीतल म्हणाली का? जयने अभिजितला विचारलं. नाही सर, पण तिच्या वागण्यातून स्पष्ट दिसत होतं. मग अभिजितने गाडीतला घडलेला सगळा किस्सा सांगितला. तिचं खूप प्रेम आहे तुमच्यावर सर, पण काहीतरी आहे ती गोष्ट तिला थांबवते, अभिजित म्हणाला. हो, माहीत आहे मला. मल्हार गाडीतला किस्सा ऐकून खूपच खुश झाला होता. त्याचा चेहऱ्यावरचा आनंद उजळून निघाला होता. आता मल्हारने काहीतरी ठरवलं होतं. जयने मल्हारला एकदम कडकडून मिठी मारली. तुझी पसंत आवडली आम्हाला. एकमेव शीतलच आहे जी तुझ्यासारख्या वेड्याला हँडल करू शकते. आज तर दोन दोन आनंदाच्या बातम्या मिळाल्या आहेत. पहिला जाऊन सीमाला सांगतो, लगेचच लग्नाचा मुहूर्त काढायला लावतो. लवकरच भावाचं लग्न करायला हवं. आज तो पार्टी बनती है, जय मल्हारला म्हणाला. मल्हार आनंदाच्या भरात फक्त गालातल्या गालात हसत राहिला होता. त्याच्या डोक्यात काहीतरी शिजत होतं. शीतल घरी आली. बाबा सोफ्यावर बसून न्यूज बघत होते, तर श्रेयश असाइनमेंट लिहित बसला होता आणि आई किचनमध्ये काम करत होती. श्रेयसचं लक्ष शीतलकडे गेलं. अगं दीदी, केव्हा आलीस तू? कशी झाली मीटिंग? श्रेयश म्हणाला. कसं बसं हसत, छान झाली मीटिंग, शीतल म्हणाली. अरे बाळा, कधी आलीस? ये बस. कशी झाली मीटिंग? बाबा शीतलला म्हणाले.
छान झाली मीटिंग आणि हा प्रोजेक्ट पण आम्हालाच मिळाला, शीतल बाबांच्या जवळ जाऊन बसत म्हणाली. अगं मग एवढी मोठी आनंदाची बातमी आहे, पण तुझ्या चेहऱ्यावर आनंदच दिसत नाही, काही प्रॉब्लेम आहे का बाळा? बाबा म्हणाले. नाही हो बाबा, ते प्रवासामुळे थोडं दमायला झाले आणि डोकं पण खूप दुखतंय, मी फ्रेश होऊन येते, म्हणत शीतल आपल्या रूममध्ये जात होती. तेवढ्यात किचनमधून आईने आवाज दिला, अगं चहा तरी घे. नको आई, डायरेक्ट मी फ्रेश होऊन जेवायलाच येते, म्हणून शीतलने रूममध्ये जाऊन दरवाजा आतून लॉक करून घेतला. बेडवर बसून तिने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. काही केल्या डोळ्यातले अश्रू थांबतच नव्हते. तेवढ्यात समोरून एक आवाज आला, आता कशाला रडतेस, ऐकलंस ना मेंदूचं? आवाज ऐकताच शीतलने समोर पाहिलं. तिच्यासमोर तिच्यासारख्या सेम दिसणाऱ्या दोन आकृत्या उभ्या होत्या. त्यातली एक म्हणत होती, आता कशाला रडतेस म्हणून, तर दुसरी, बरं केलीस मेंदूचं ऐकलेस ते, शेवटी तू तुझ्या तत्वांचा मान ठेवलास, अशी रडत बसू नकोस, तू काही चुकीचं नाही केलंस. दुसरी आकृती शीतलला म्हणाली, शीतल तू का अशी वागतेस, तू स्वतःला पण त्रास करून घेतेस आणि त्या मल्हारला पण त्रास देतेस. त्याला जर तुला नकारच द्यायचा होता तर का स्वप्न दाखवलीस त्याला? पहिली आकृती शीतलला म्हणाली. अगं पण शीतलने त्याचं प्रेम स्वीकारलेलं नाही, मग तू का जबरदस्ती करतेस तिच्यावर? दुसरी आकृती पहिल्या आकृतीला म्हणाली आणि त्यांच्यात भांडण सुरू झालं. शीतल दोघींच्याकडे इकडे तिकडे बघून जोराची ओरडली आणि त्या दोन्ही आकृत्या गायब झाल्या. शीतल बाथरूममध्ये उठून गेली आणि शॉवरखाली थोडा वेळ तशीच रडत बसली. थोड्या वेळाने स्वतःला सावरून शीतल बाहेर आली आणि तिने लगेचच पल्लवीला फोन लावला. पल्लवीने फोन रिसीव्ह केला. हॅलो शीतल, कशी झाली मीटिंग? पल्लवीने शीतलला विचारलं. पल्लवी, उद्या लवकर या ऑफिस सुरू होण्या अगोदर, मला तुझ्याशी बोलायचं आहे, शीतल म्हणाले. अगं शीतल, काय झालंय? तुझा आवाज असा का येतोय? तू रडतेस काय? अगं काय झाले सांग ना मला, मी येते थांब तिकडे, पल्लवी म्हणाली. नको पल्लवी, उद्या बोलूया आपण, चल बाय, म्हणत शीतलने फोन ठेवला. लगेचच पल्लवीने मल्हारला फोन लावला. मल्हार सीमाशी बोलत होता. सीमाशी बोलून झाल्यावर मल्हारने पल्लवीला फोन लावला.
हॅलो सर, काय झालं? आज तुम्ही दोघं भांडलात काय? म्हणजे शीतल तुमच्याशी भांडली का? प्रोजेक्टचं काय झालं? बोला ना सर, काय झालं? पल्लवी म्हणाली. अगं पल्लवी, मला बोलू दिलीस तर मी बोलेन ना. बोलू काय मी आता? मल्हार म्हणाला. सॉरी सर, बोला तुम्ही, पल्लवी म्हणाली. पल्लवी, आज खूप काही झाले असं बोलत मल्हारने दिवसभरात घडलेला एक आणि एक प्रसंग सांगितला आणि तुझी मैत्रीण शेवटी नाही म्हणाली म्हणून मल्हारने पल्लवीला सांगितलं. काय हे देवा, कशी आहे ही पोरकी, स्वतःचा कधीच विचार करत नाही आणि आता बसले रडत, पल्लवी मल्हारला म्हणाली. काय म्हणालीस तू? शीतल रडते? मल्हार म्हणाला. हो सर, तिचा आत्ताच फोन आला होता. तिच्या आवाजावरूनच समजत होतं शीतल खूप रडले. तिच्या आवाजावरून लगेच कळालं मला, म्हणून लगेच फोन केला तुम्हाला मी. पण सर, तिचं खूप प्रेम आहे तुमच्यावर, पण तुम्हाला माहिती आहे ना तिच्याबद्दल, पल्लवी म्हणाली. पल्लवी, आता मी काय करतो बघ. तुझी मैत्रीण स्वतःहून माझ्यावर असलेलं प्रेम कबूल करेल बघ. जर तिनं माझ्यावर असलेलं प्रेम कबूल नाही केलं तर पळवून नेईन तिला, पण माझी बायको तर शीतलच होणार, मल्हार म्हणाला. सर, ही चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना ती झाशीची राणी आहे ते, पल्लवी म्हणाली. अगं मी मस्करी करत होतो तुझी, आणि असं कसं विसरून चालेल तुझ्या झाशीच्या राणीला? तिला सांग पाहिजे तेवढं रडून घ्यायला, नंतर तिला खूप हसायचं आहे, मल्हार पल्लवीला म्हणाला. पण सर, तुम्ही काय करणार आहात? तुम्हाला माझी काही मदत लागली तर सांगा, तिला या सगळ्यातून आपण बाहेर काढूया, पल्लवी म्हणाली. मल्हारने त्याचा सगळा प्लॅन पल्लवीला सांगितला. वाव सर, मला तुमचा हा प्लॅन खूप आवडला. आता तुमच्या लग्नाची वरात काढूनच थांबू. डन सर, पल्लवी मल्हारला म्हणाली. शीतल आज जेवताना खूप शांत शांत बघून श्रेयसला कसं तरी वाटत होतं, म्हणून तिच्या खोड्या काढू लागला. पण शीतल त्याच्यावर चिडून थोडंसं जेवून आपल्या रूममध्ये निघून जाऊन गप्पच झोपून गेली. आज शीतल मानसिकरित्या खूप थकली होती, त्यामुळे लगेच झोपून गेली. इकडे मल्हार मात्र गाणं ऐकत ऐकत मस्त झोपून गेला. दुसऱ्या दिवशी शीतल लवकर उठून ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली. पल्लवीसुद्धा शीतलला न्यायला लवकरच आली होती.
दोघी ऑफिससाठी निघून गेल्या. पल्लवीने एका झाडाखाली सावलीत गाडी थांबवली. बोल शीतल, काय झाले आणि तू स्वतःची ही काय अवस्था बनवून घेतलेस? पल्लवी म्हणाली. शीतल नजर चोरून दुसरीकडे बघत, अगं पल्लवी, काल मल्हार सरांनी मला प्रपोज केलं. शीतल निर्विकारपणे बोलले. पल्लवी जणू काही तिला काही माहीत नसल्यागत एकदम एक्सायटेड होत, अगं काय सांगतेस, मग तू हो म्हणालीस ना? पल्लवी म्हणाली. मी नकार दिला. शीतल एकदम उदास होत पल्लवीला म्हणाली. अगं पण का? तू पण त्यांच्यावर प्रेम करतेस ना, मग नकार दिलास? पल्लवी म्हणाली. माझं कुणावर सुद्धा प्रेम नाही आणि मी कुणावर प्रेम करणार पण नाही, शीतल म्हणाली. पल्लवी शीतलच्या जवळ गेली. तिचा चेहरा ओंजळीत धरून माझ्याकडे बघ आणि माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग, तुझं सरांच्यावर प्रेम नाही म्हणून. पल्लवी म्हणाली. शीतलने पल्लवीकडे बघितलं आणि नजर खाली केली. शीतल, तुला आज ओळखते का मी? आत्तापर्यंत कॉलेजपासून कितीतरी मुलांनी तुला प्रपोज केले, पण तू कधी कोणाला भावसुद्धा नाही दिलास. प्रत्येकाचे चांगलेच गाल रंगवलेस. मग पहिल्यांदाच असं झालंय की सरांनी तर तुला कितीतरी त्रास दिलाय, पण तू त्यांचा गाल नाही रंगवलास. त्यांनी तुला प्रपोज केलं आणि तुझी अशी अवस्था झाली. या अगोदर असं कधी झालं होतं का? आणि तू म्हणतेस तुझ्या मनात त्यांच्याबद्दल काही नाही म्हणून. पल्लवी शीतलला म्हणाली. पल्लवी, माझ्या मनात त्यांच्याबद्दल असं काहीही नाही आणि तुला माहिती आहे ना मी असं काही कधी करणार नाही म्हणून. मी कधी म्हणाले का तुला सर मला आवडतात म्हणून? नाही ना, शीतल म्हणाली. अगं शीतल, तू काही म्हणायची काहीच गरज नाही. तुझ्या डोळ्यात स्पष्ट दिसतंय सरांबद्दल असणारं प्रेम. आणि मला सांग, माझं आणि मिहीरचं प्रेम तुला मान्य आहे, पण सरांचं आणि तुझं प्रेम तुला का मान्य नाही? तुझ्या नजरेत प्रेम वाईट नाही, ते फक्त तुझ्यासाठी वाईट आहे असं वाटतं तुला. अगं पण का? हे बघ, आज ना उद्या लग्न करशीलच ना की नाही? अगं मग तू ज्या व्यक्तीशी लग्न करशील ते व्यक्ती सर का असू शकत नाहीत? तुला कळूनसुद्धा न कळाल्यागत का वागतेस? पल्लवी शीतलला म्हणाली. पल्लवी, तुझं बरोबर आहे, पण या गोष्टीचा विचार कर ना. ते आपले सर आहेत. आपण ज्या कंपनीत काम करतो त्या कंपनीचे मालक आहेत आणि एक वेळ बाबाही या लग्नाला तयार होतील, पण त्यांच्या मनात नेहमीच ही गोष्ट राहील की जे दीदीने केलं तेच मीही केलं म्हणून.
शीतल पल्लवीला म्हणाली, अगं माझी आई, किती दुसऱ्यांचा विचार करतेस, कधीतरी स्वतःचा विचार कर, स्वतःचा एकदा विचार कर. अगं आणि ते सर असले म्हणून काय झालं? त्यांनी तसा काही विचार केला आहे का की तू त्यांची साधी एम्प्लॉई आहेस म्हणून? त्यांना काही प्रॉब्लेम नाही तर तू का नाही म्हणतेस? आणि आई-बाबांबद्दल म्हणशील तर एकदा बोलून बघ ना त्यांच्याशी, काय म्हणतायत, थोडा तरी विश्वास ठेव त्यांच्यावर. एक गोष्ट लक्षात ठेव शीतल, आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती नशिबाने मिळते. आपण कोणावर प्रेम करतो यापेक्षा सुद्धा आपल्यावर कोण प्रेम करतं हे महत्त्वाचं असतं. पण तू स्वतःहून त्या व्यक्तीला स्वतःपासून दूर करतेस. बघ तुला पटतंय का? मी यापेक्षा जास्त तुला काहीच सांगणार नाही. आता तू ठरव तुला काय करायचंय ते. चल जाऊयात, नाहीतर उशीर होईल. पल्लवी शीतलला समजावून सांगत म्हणाली आणि दोघी पण ऑफिसला निघून गेल्या. आज मल्हार पण ऑफिसला लवकर आला होता. केबिनमध्ये बसून काम करत होता. दोघी पण ऑफिसमध्ये आल्या. शीतल डेस्कवर जाऊन बसली. नकळत तिचं लक्ष मल्हारच्या केबिनकडे गेलं. मल्हार काम करत होता ते बघून शीतलही कामाला लागली. मल्हार केबिनमध्ये बसून लॅपटॉपवर CCTV footage बघत होता. फुटेजमध्ये मल्हार शीतललाच बघत होता. किती रडले ही, रडून रडून डोळे किती सुजवून घेतले, चेहरा पण किती सुकला, काय एवढा त्रास करून घेते स्वतःला, मल्हार मनातल्या मनात शीतलला बघून म्हणाला. तेवढ्यात रिसेप्शनवर काहीतरी गोंधळ सुरू झाला. शीतलचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. एक सुंदर मुलगी रिसेप्शनवर असणाऱ्या मुलग्याशी भांडत होती. गोंधळ ऐकून मल्हार केबिनच्या बाहेर आला. कसला गोंधळ चालला नितीन? मल्हार म्हणाला. अरे मल्हार, कसा आहेस तू आणि किती हँडसम दिसतोस तू, म्हणत ती सुंदर दिसणारी मुलगी मल्हारच्या गळ्यात पडली. मल्हारने तिच्याकडे पाहिलं. अगं आरती, तू इथे कशी आलीस? तूही खूप सुंदर दिसतेस. कधी आलीस पॅरिसवरून? म्हणत मल्हारने सुद्धा तिला मिठी मारली. चल आपण केबिनमध्ये बसून बोलू, म्हणत मल्हार आरतीच्या हाताला धरून शीतलच्या समोरून आरतीला घेऊन केबिनमध्ये गेला. पण त्याने शीतलकडे एकदा सुद्धा बघितलं नाही. इकडे शीतल मात्र रागाने तिळपापड झाली होती. कोण आहे ही मुलगी डायरेक्ट गळ्यात पडली आहे तरी कोण? आणि ह्यांनी पण हात पकडलाय. जाऊ दे, मला काय करायचं आहे, म्हणत शीतल कामाला लागली. पण तिचं लक्ष कामात लागतंय कुठं, सारखं तिचं लक्ष मल्हारच्या केबिनकडे जात होतं. मग काय वाटतं मित्रांनो तुम्हाला, कोण असेल ती मुलगी आणि का आली असेल ती? खरंच मल्हारच्या आयुष्यात दुसरी कोणी मुलगी आली असेल का?
हे जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या अशाच रोमॅन्टिक भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.